कबरीच्या वादावरून Vijay Wadettiwar आंनी सरकारवर हल्लाबोल केलाय. कबर काढून टाकणं परंपरेला शोभेसं आहे का असा सवाल त्यांनी केला. Vijay Wadettiwar आंनी विधानसभेत हा सवाल केला असून कबर ही शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. कबरीच्या आडून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम सुरू असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. कबर ही शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक असल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे. कबर काढून टाकणं परंपरेला शोभेसं आहे का असा सवालही वडेट्टीवारांनी केला.
काढायचा, शाहिस्ते खानाची बोटे छाटायला शिकवलाय आणि मृत्यूनंतर जर औरंगजेबाची कबर Maharashtra त ही देखील छत्रपतींची शिकवण आहे अध्यक्ष महोदय, पण ती खबर ती कबर Maharashtra च्या छत्रपतींच्या शौर्याची आणि लढाऊपणाची प्रतीक अध्यक्ष महोदय, पण ती कबरच काढून फेकण्याचं काम सत्ताधाऱ्यांच्याकडून आंदोलन करून होत असेल आणि त्यातून जर आपसामध्ये धर्माधर्मामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर हे मात्र Maharashtra तील आपल्या परंपरेला हे शोभेचं आहे का, हाही खरा विषय या ठिकाणी अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचे बीज पेरलेत, खरं म्हणजे त्याची ही कबर आम्ही अभिव्यक्ती मानतो अध्यक्ष महोदय, पण ती कबरच जर काढायचं असेल तर महाराजांनी केलेले शौर्य आणि पराक्रम यालाच कुठेतरी आपण संपवण्याचा किंवा त्याला मिटवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, असाही प्रश्न अध्यक्ष महोदय येतोय.
तर कबर कबर काढून टाकणं परंपरेला शोभेसं आहे का असा सवाल वडेट्टीवारांनी विचारल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचबरोबर वडेट्टीवारांनी निशाणा साधलेला आहे. कबरीच्या वादावरून वडेट्टीवारांनी आज हल्लाबोल केलेला आहे.
Zee चोवीस तास.